व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का? पावसामुळे थोडं इथे नेटवर्क प्रॉब्लेम. व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का? पावसामुळे थोडं इथे नेटवर्क प्रॉब्लेम सुद्धा आहे, त्यामुळे थोडं समजून आहे, त्यामुळे थोडं समजून घ्यावं. येतोय का आता आवाज माझा क्लिअर? सुनील जाधव सर. ओके. सगळ्यांना विनंती आहे, जेवढे व्हिडिओ बघतायत तेवढ्यांनी किमान लाईक तरी करावं. लाईकला कोणतेही पैसे नाही पडत. लाईक केल्यावर जरा बरं वाटतं आम्हाला. सर्वांना गुड आफ्टरनून. सध्या आपण कोयना धरणाच्या अगदी समोरून लाईव्ह आलो आहोत आणि आजची जी लाईव्ह परिस्थिती आहे ती तुम्हाला आपण दाखवण्याचा एक प्रयत्न करतोय. हो सर, मी सगळी आता तुम्हाला डिटेल्स सांगतोय. विसर्ग वाढवला आहे का, कितीने वाढवला, किती वाजता वाढवला, हे सगळी मी माहिती सांगतो आता तुम्हाला. चला आपण सुरुवात करूया आजच्या माहितीला आणि त्यानंतर आपण थोडीफार चर्चाही करू. कालची संध्याकाळची अपडेट म्हणजेच 18 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजताची जी अपडेट होती ती अशी की कोयना धरण पाणी पातळी जी होती ती 2157 फूट एवढी धरण पाणी पातळी होती. म्हणजेच धरणामध्ये एकूण 96.67 TMC एवढं पाणी होतं. धरणामध्ये जे पाणी साठा होता तो 92% एवढा पाणीसाठा होता. त्याचबरोबर पाण्याची जी आवक होती ती म्हणजे 45,082 क्युसेक इतकी आवक होती आणि जो एकूण जो विसर्ग काल चालू होता तो 21,300 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला होता. आणि कालचा जो सायंकाळी 5 वाजताच्या अपडेटनुसार जो पाऊस होता तो कोयना नगरमध्ये 35 मिलीमीटर आणि नवजा येथे 57 मिलीमीटर तसेच महाबळेश्वरमध्ये 67 मिलीमीटर पाऊस काल कालच्या अपडेटनुसार आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर आजची जर सकाळची अपडेट आपण पाहिली, 19 ऑगस्ट 2025 रोजी सकाळची 8 वाजताची जी अपडेट आहे ती पाहिली तर सकाळी 8 वाजता धरण पाणी पातळी ही 2158.04. त्याचबरोबर धरणामध्ये जे पाणी साठा जो आहे तो 98.57 TMC, म्हणजेच धरणामध्ये एकूण 93.65% पाणीसाठा आत्ता सध्याला सकाळच्या 8च्या अपडेटनुसार आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर धरणामध्ये जी आवक आहे होते सकाळी 8च्या अपडेटनुसार ती 64,190 म्हणजेच 5.54 TMC एवढी आवक सध्या धरणामध्ये होत आहे. आणि जो एकूण जो डिस्चार्ज होता सकाळच्या 8च्या अपडेटनुसार तो म्हणजे 53,300 क्युसेक इतका डिस्चार्ज नदीपात्रात सोडण्यात येत होता. आणि जो सकाळच्या अपडेटचा पाऊस जो होता तो कोयना नगरमध्ये 192 मिलीमीटर, नवजामध्ये 316 मिलीमीटर आणि महाबळेश्वरमध्ये 151 मिलीमीटर. म्हणजे जर नवजा आणि महाबळेश्वरमध्ये पाहिलं तर खूप मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर जर आजची सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी की सकाळी 11 वाजता धरणाचे गेट हे 8 फुटांवर होते आणि 8 फुटांवरून ते 9 फूट उघडून त्यातून साधारण 65,600 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला होता. असा एकूण 67,700 क्युसेक विसर्ग सध्या नदीपात्रात सोडण्यात येत आहे. आणि काल रात्रीपासून जर पाऊस पाहिला तर खूप मुसळधार पाऊस काल रात्रीपासून कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होत आहे. त्याचबरोबर पाणी पातळीसुद्धा वाढलेली आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता ही आपण कोयना नदीपात्रात जो विसर्ग चालू आहे तो सध्या लाईव्ह तुम्ही पाहत आहात. तुमच्याकडे सध्या पावसाची परिस्थिती काय आहे आम्हाला सांगू शकाल काय? सांगलीहून आयर्विन पुलाची पाणी पातळी किती आहे? पाऊस आहे का तिकडे?
भरपूर आहे, भरपूर.
सांगणार का इथे समोर?
काय सांगणार?
पाऊस कसा आहे तिकडे? आयर्विन पूल पातळी कशी आहे काय आहे?
पातळी काय एवढा नाही.
ते खालच्या
सकाळी 11 वाजता आहे ना, जो डिस्चार्ज आहे एकूण तो 67,700 क्युसेक्स इतका डिस्चार्ज नदीपात्रात एकूण सोडण्यात आला आहे 11 वाजता. त्यानंतर पण डिस्चार्ज वाढवलेला नाही. पाऊस हा बिलकुल कमी झालेला नाही आहे, पाऊस हा चालूच आहे. कराडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस आहे असं आपल्याला प्रसाद पवार सर सांगत आहेत. योगेश सर, मुंबईमध्ये पावसाची परिस्थिती काय आहे? त्याच्या सांगलीमध्ये पावसाची उघडीक चालू आहे असं आपल्याला सांगत आहेत जुबेर तांबोळी. सांगली आयर्विन पुलाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. सतीश पाटील सरांनी सांगितले आहे की 21.7 फूट सांगली आयर्विन पुलाची सध्याची पाणी पातळी आहे. रणजित पाटील सर, टोटल जो विसर्ग सध्या आता तुम्ही पाहताय तो 67,700 क्युसेक विसर्ग सध्या चालू आहे. तरी अगदी सकाळच्या तुलनेत पाहिलं ना तर आत्ता पावसाचं प्रमाण थोडंफार का होईना पण कमी वाटतंय, पण पाऊस थांबलेला नाही आहे. बिलकुल पावसाने ब्रेक घेतलेला नाही आहे, पाऊस सतत चालूच आहे. धरण किती टक्के भरले आहे? आता मी सांगितले अपडेट, त्यानुसार सकाळच्या 5च्या, सकाळी 8च्या अपडेटनुसार जे जर पाहिलं ना तर धरण 63.65 म्हणजे जवळपास 93.65 म्हणजे जवळपास 94% धरण भरलेलं आहे. जय शहा सर विचारत आहे, 3 वाजता विसर्ग वाढणार आहे का? बिलकुल नाही वाढणार, अजून त्याबद्दल कोणतीच अपडेट आपल्यापर्यंत आलेली नाही. आणि नेहमीच आम्ही काय करतो, आमच्यापर्यंत जी अपडेट येते ते आम्ही लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशी 3 वाजता विसर्ग वाढवणार आहेत किंवा नाही अशी अजूनही कोणतीच अपडेट आलेली नाही. त्यामुळे तुमच्याकडे असं कोणी काही अफवा वगैरे पसरवत असतील तर अलर्ट राहा, त्यापासून सावध राहा, अफवांवर लक्ष देऊ नका. बाहुबली पाटील सर सांगत आहेत सांगली वॉटर लेवल 21.7 फीट आहे आणि मिरज वॉटर लेवल जे आहे ती 32 फीट आहे. सुफियान पटेल विचारत आहेत महापूर येईल का? सर, महापूर येईल किंवा नाही हे आम्ही नाही सांगू शकत. आम्ही फक्त इथल्या ज्या अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत वेळोवेळी आणि लाईव्ह पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
आता जो एकूण जो विसर्ग आहे तो 67,700 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. नदीपात्रात सध्या आपण तुम्ही पाहताय ना, तो लाईव्ह पाहताय, 67,700 विसर्ग सध्या सोडण्यात आलेला आहे, चालू आहे.
नेटवर्क नसतं. नेटवर्क
आहे आहे आहे, जोर आहे की. पाऊस अगदी दुपारपर्यंत खूप मुसळधार पाऊस होता.
नेटवर्क चालू.
आत्ता थोड्या प्रमाणात का होईना पण खूप कमी झालेला आहे आणि थोडं एक बरं वाटतंय, कारण थोड्याफार काय होईना प्रमाणात पण पाऊस कमी झालेला आहे.
काय झालं?
आहे काय?
काय करायचं? हाय की की
यूट्यूब ओपन करा की, यूट्यूब ओपन करा की.
हा. कोण आहे? आम्हाला सोडणार का त्या दिवशी?
तुमच्याकडे सध्या पावसाची परिस्थिती कशी आहे? पाऊस आणि जी नदीची पाणी पातळी आहे त्यामध्ये काही वाढ वगैरे होत आहे का? नदी काठी कोणी जे आपल्यापैकी बांधव असतील, लाईव्ह पाहत असतील तर त्यांनी कृपया सांगा आम्हाला. मेघा न्यूजमध्ये अपडेट आहे होते म्हणून विचारलं. अच्छा, नाही अजूनपर्यंत तशी काही 3 वाजता विसर्ग वाढवणार आहेत किंवा नाही असं धरण व्यवस्थापन यांच्याकडून तरी कोणती अधिकृत अशी माहिती किंवा अपडेट आपल्यापर्यंत आलेली नाही. होय, आम्ही आपली जी माहिती आहे ती आपल्या फेसबुकचं जे कोयनानगर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी हे जे पेज आहे त्यावर वेळोवेळी अपडेट देत असतो. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवरही देत असतो आणि आपलाच इंस्टाग्राम ID आहे Vaibhav Deshmukh 07, या IDवर सुद्धा आपण ही माहिती वेळोवेळी अपडेट करत असतो. कराडमध्ये पाणी वाढलेलं आहे. हो, नक्कीच वाढणार, कारण हळूहळू आता जे इकडचं पाणी आहे ते इकडे वाढायला लागेल.
होय, आणि हे जे पाणी आता सध्या विसर्ग जो चालू आहे त्यामुळे नक्कीच चिपळूण कराड जो महामार्ग आहे तो बंद आहे, कारण हेळवाकमध्ये, हेळवाक आणि परिसरामध्ये ना या पुराच्या पाण्याचा फटका बसलेला आहे. पाणी पूर्णतः रस्त्यावर आलेलं आहे, त्यामुळे चिपळूण कराड महामार्ग जो आहे तो बंद आहे. हो सर, पाऊस तर चालूच आहे सध्याही, पण अगदी दुपारपेक्षा पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे. सकाळी जेवढा जास्त पाऊस होता त्या तुलनेत आता 50% सुद्धा पाऊस नाही आहे, एवढा पावसाचा जोर आता कमी झालेला आहे.
नाही नाही, शेवट.
आपण जर कालची 5 वाजताची जर अपडेट पाहिलीत ना, तर 5 वाजता जो इनफ्लो होता तो 45,082 क्युसेक इतका इनफ्लो धरणामध्ये होत होता. आणि आजच्या सकाळच्या अपडेटमध्ये जो इनफ्लो आहे तो 64,190 इनफ्लो, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की इनफ्लो हा खूपच वाढलेला आहे कालच्या तुलनेत. भिलवडी औदुंबर परिसरात पाऊस कंटिन्यू सुरू आहे. सकाळपासून भिलवडी पूल पाणी पातळी जी आहे ते 25 फुटांच्या आसपास आहे. सांगली महानगरपालिकेच्या वतीने सांगण्यात येत आहे की उद्या संध्याकाळपर्यंत आणि परवा दिवशी सकाळीपर्यंत 35 ते 40 फूट होण्याची शक्यता आहे. हो, नक्कीच होऊ शकते, कारण आत्ताच सोडलेलं पाणी आहे ते सांगलीमध्ये पोहोचण्यासाठी किमान 12 ते 20 तासांचा अवधी लागत असेल.
9 फूट पाणी आहे. 9
सकाळची जर अपडेट पाहिलीत ना तर पावसाचं जे प्रमाण आहे ते म्हणजे कोयनानगरमध्ये जो पाऊस पडला तो 192 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि नवजामध्ये जो पाऊस झाला आहे ना सगळ्यात जास्त म्हणजे 316 मिलीमीटर पाऊस हा नवजा येथे पडलेला आहे. त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये 151 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि नवजा आणि महाबळेश्वर ही ठिकाणं कोयना धरण पाणलोट क्षेत्रात येतात, त्यामुळं नक्कीच तिकडे नवजा येथे तर खूप मुसळधार पाऊस झाल्याचं आपल्याला लक्षात येत आहे. आता सर पावसाची परिस्थिती अगदी सकाळपेक्षा खूप कमी आहे. सकाळी जो पाऊस होता त्याच्या 50% सुद्धा पाऊस नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता सध्या खूप कमी पाऊस दिसतोय आपल्याला, पण पाऊस चालू आहे अगदी. नवजा साईडला पाऊस हा मुसळधार चालूच आहे.
मला काय म्हणायचं आहे?
तुम्ही फक्त निघत नाही.
सर, आता जे धरणाचे गेट जे ओपन आहेत ते 9 फुटांनी ओपन आहेत आणि त्यातून साधारण एकूण जो पाणीसाठा नदीपात्रात सोडण्यात येतोय ना तो 67,700 क्युसेकनी पाणी हे नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तर मी आता व्हिडिओ पण इथेच थांबवतो आणि अशाच नवीन अपडेट आणि पावसाच्या ज्या काही अपडेट्स असतील ह्या तुमच्यापर्यंत आम्ही वेळोवेळी पोचवत राहू. त्याचबरोबर आमचं जे महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयनानगर हे पेज, फेसबुक पेज आहे, त्यावर सुद्धा आम्ही अपडेट देत असतो. आलमट्टीतून जो विसर्ग आहे तो 1.5 लाख विसर्ग चालू आहे असं आपल्याला सांगत आहेत. अनिल कांबळे विचारत आहेत की 85,000ने विसर्ग सोडणार आहेत अशी माहिती आम्हाला मिळत आहे. अजूनही तशी अद्याप कोणतीही ऑफिशियल माहिती आपल्याला धरण व्यवस्थापन यांच्याकडून मिळालेली नाही, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. 3 वाजता 11 फुटांवर करणार आहेत अशी अपडेट अजून तरी आमच्यापर्यंत नाही आली. आता तुमच्यापर्यंत अपडेट आली असेल तर त्याची चौकशी करा की नक्की त्यांच्यापर्यंत अपडेट ही कुठून आली, काय आली. ठीक आहे, मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू एक नवीन अपडेट घेऊन. आणि नदीकाठी जे आपल्यापैकी कोणी बांधव राहत असतील तर कृपया त्यांना विनंती आहे की आपण सेफ ठिकाणी राहा आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. ती तुमच्या इथील स्थानिक प्रशासन आहेत त्यांना मदत करा, त्यांना सहकार्य करा. आणि आपल्यापैकी कोणी जर अडचणीत असेल तर कृपया करून त्यांना मदत करा. आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी माहिती देत राहू. दरवाजा किती फुटांपर्यंत जाऊ शकतो सर? कोयना धरणाचे जे दरवाजे आहेत त्यांची हाईट जी आहे ती 25 फूट हाईट आहे. चला, मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. काळजी घ्या सगळ्यांनी. Bye bye.